रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आज इंद्रायणी काठी खरं तर दिवाळी साजरी होते आणि ते एक कार्तिकी एकादशीच्या दिवशी, त्याबद्दल काय सांगणार?
झाली. त्याबद्दल आनंद गगनात मावेना आमच्या सगळ्या वारकऱ्यांच्या, शब्द नाही राहिले त्याला, एवढा आनंद झालाय. आम्ही चालत येतो, आम्ही शिक्रापूर.
आपली दिंडी कुठली?
दिंडी शिक्रापूरची.
आपण आषाढी वारीला जात असता?
आषाढी वारी, दिंडी क्रमांक 97 आमचा.
आणि कार्तिकी वारीला येत असतात?
कार्तिक वारी येतात.
तर आता पायी चालून येतोय आपण आणि खरं तर सकाळी खूप थंडी असते, दुपारी भयंकर ऊन असतं आणि अशा वातावरणात आपण येत असतात आणि माऊलींची भेट घेत असतात. तर मग हा 5 दिवसाचा सोहळा आहे सगळा, तर आपण कसं वर्णन कराल?
आम्ही शिल्पगाव कमी होतो. शिल्पम गावातून आम्ही सकाळी निघालो 8 वाजता आणि यायला इथं जवळजवळपास 1-2 वाजले. आमचा सगळा सीन गेला. इंद्रायणी नदीला दर्शन झालं, आमचा सगळा सीन गेला.
आणि आता आपण माऊलीचं दर्शन घेणार?
माऊलीचं आम्ही कळसाचं दर्शन घेणार आम्ही. हो हो.
कारण आज भयंकर गर्दी आहे.
गर्दी आहे, हा.
आणि आज सगळे वारकरी, सगळ्या दिंड्या अगदी ओळीने लागलेल्या आहेत आणि प्रत्येकाला दर्शन घेणं शक्य नाही.
शक्य नाही. मग आम्ही कळसाचं दर्शन घेणार आणि मग जाणार.
आणि आजच पुन्हा निघणार?
हा, हो. काही लोक आमचे थांबणार आहे. आमचा दिंडी क्रमांक 97 धर्मशाळा इथं, आम्ही इथे थांबणार.
खरं तर इथे आळंदीत भरपूर धर्मशाळा आहेत, इथे भरपूर असे वारकरी थांबलेले आहेत. काही जण माऊलींच्या आता त्रयोदशीला जी संजीवन समाधी सोहळा आहे तोपर्यंत काही थांबणार आहेत.
हो.
ज्याला जसं जमतंय आपला घर संसार सांभाळून माऊलींच्या दर्शनाला येतोय, वारीचा आनंद घेतोय. कारण ह्या सोहळ्याचं वर्णन शब्दात करणं अगदी कठीण आहे.
कठीण आहे, कठीण
अगदी स्वर्गाचा सोहळा जो म्हणतो तो आपण सगळा अनुभवतो आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर माऊली.